15 दिवस झालं गड्या, बाप येईना. सासू म्हणते, ये सुनबाई, अरे कशा पायी रडती बाबा, 15 दिवस झालं. ती म्हणते, काय नाही हो सासूबाई, खरंच चुलीच्या जळायला लागतात. आता गडीभर सासू बाजूला ठेवू आणि बसलेल्या लेकीला विचारतो, चुलीच्या जळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी आहे का बापाची आठवण येते म्हणून? तुमच्या डोळ्यात का पाणी आले? हाय का नाही म्हातारा डोळ्यासमोर उभं राहिलं? ज्यांचं आहे ते लय भाग्यवान आहे बरं का. ज्यांचं नाही त्यांनी शेवटचा हात हातात दिला असेल, काहींचं म्हातारं तडफडला असेल लेकराला शेवटचं बघायचं. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचे. लेकीच्या डोळ्यात चुलीच्या जाळ्या लागतात म्हणून पाणी नाही, लेकीला बापाची आठवण आली म्हणून लेकीच्या डोळ्यात पाणी. 20 दिवस झालं आणि 21व्या दिवशी बाप दारात उभा राहिला. आज नेमकंच भाकरी थापण्याकडे लक्ष गेलं आणि बापाने आवाज दिला, ए बाई, अरे येऊ का बाबा घरात? हा थरथरलेला हा कणखर आवाज आज शांत झालेला ऐकला आणि धाडकून पोरगी उठली, पीठ तवा परा सगळं तिथं ठेवलं आणि कडकडून बापाला जाऊन मिठी मारली. गड्या जशी बाप.